धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली आणि कुठल्याही धर्माचे राहिले नाहीत, हे सगळे अधर्मी आहेत. आणि ह्या अधर्माच्या मागे जर तुम्ही लागत असाल, त्याच्या मागे वाहत जात असाल तर तुमच्यासारखा मूर्ख कोणी नाही, मग तुमच्यासारखा अंध धर्मांध कोणी नाही. मग तो कुठल्याही धर्माचा असो, तथाकथित कुठल्याही धर्माचा असो, शेवटी धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. मित्रांनो, लक्षात आलं का? हा हिरवा कपडा घातला आहे म्हणून माझा हिरव्या रंगाशी द्वेष नाही आहे, त्या हिरव्या रंगाचा मला घृणा नाही आहे. पाठीमागे सद्गुरू आहेत माझे, सबका मालिक एक, त्यांनी हेच शिकवलं आहे. आणि आपण पण म्हणतो, काय म्हणतो, वसुधैवम कुटुंबकम, म्हणजे या वसुधावरती, या वसुंधरेवरती, या पृथ्वीतलावरती जो काय जीवजंतू आहे, जे काय वस्तू आहे, ज्या काय गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपल्या.